पश्चिमेला जोडणारा गोखले पूल आणि बर्फीवाला पूल जोडण्यात आलाय आणि आज सकाळपासूनच पुलावरून वाहतूक सुद्धा सुरू करण्यात आली आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांनी, पाहूयात.
andheri पूर्व पश्चिमेला जोडणारा बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असलेला गोखले पुलाला जोडून असणारा बर्फीवाला पूल आहे तो अखेर आजपासून मुंबईकरांसाठी सुरू झालेला आहे. आपण आपल्या मागे पाहू शकतो जी वाहतूक आहे ते इकडनं आपल्याला जाताना दिसत आहे. आपण एकंदरीत पाहिलं जेव्हा गोखले पुलाचा जो एक मार्गिका आहे ती सुरू झाली होती, त्याला जोडणारा जो बर्फीवाला पूल आहे त्याच्यामध्ये आणि गोखले पुलामध्ये जो हाईटमध्ये काहीतरी अंतर आला होता आणि त्यानंतर महानगरपालिकेच्या कामावरती खूप मोठा प्रश्नचिन्ह हा उपस्थित करण्यात आला होता. हा ब्रिज पुन्हा नवीन बांधायचा की हे जी हाईट वरती घ्यायची, हे जे सर्व जे, जे कामाची जी संपूर्ण जी माहिती घेतल्यानंतर अखेर जे ब्रिजचे जे हाईट आहे ते वरती घेण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि त्यानंतर मागील दोन अडीच महिन्यापासून ही जी कामं आहे ती सुरू झाली होती आणि अखेर का जे काम आहे ते पूर्ण झालं आणि जो ब-, बर्फीवाला पूलचा जो मार्गिका आहे, जे एक मार्गिका आहे ती मुंबईकरांसाठी जी आजपासून सुरू झालेली आहे. आपण एकंदरीत पाहिला तर हा एक खूप मह-, महत्त्वपूर्ण पूल देखील मानला जातो. गोखले पुलामध्ये आणि बर्फीवाला पुलामध्ये हाईटचा अंतर आला होता, त्यामुळे मुंबईकरांना खूप मोठा फटका पडला होता आणि महानगरपालिकेच्या प्रशासनावरच्या कामावरती खूप मोठा प्रश्नचिन्ह देखील उपस्थित करण्यात आला होता. मात्र अखेर हे ब्रिजचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि आ-, आजपासून जे मुंबईकरांसाठी हा जो बर्फीवाला पूल आहे त्याचा एक मार्गिका सुरू झालेली आहे. मात्र जो उर्वरित काम आहे, जो उर्वरित टप्पा आहे गोखले पुलाचा, त्याचबरोबर बर्फीवाला पुलाचे जे उर्वरित काम आहे जे, जे मुंबईकरांसाठी कधीपर्यंत सुरू होईल हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन श्रीकांत खरातसह मी रिद्धेश हातीम, pudhari news, mumbai.